प्रारंभी देवानं सर्व काही निर्माण केलं. सर्व काही परिपूर्ण होतं. त्यानं आम्हाला स्वतःच्या प्रतिरूपात बनवलं. तो आमच्यावर प्रीती करतो आणि आमच्यासोबत त्याचं नातं असावं अशी त्याची इच्छा आहे. दुर्दैवानं आदाम आणि हवा यांनी देवाची आज्ञा मोडली. त्या पापामुळे जगात मृत्यू आला आणि देवासोबत असलेलं आमचं नातं तुटलं. त्यामुळे देवाचं परिपूर्ण जग देखील अस्ताव्यस्त झालं. पाप संपूर्ण जगात पसरलं. प्रत्येकजण पाप करतो आणि पापाचा परिणाम मृत्यू आहे. परंतु देवाला आम्हावर प्रीती करण्यापासून पाप थांबवू शकत नाही. देवाकडे मग एक योजना होती. आमच्यावरील त्याच्या प्रीतीमुळे देवानं त्याचा पुत्र येशू या जगात पाठवला. पापामुळे देवासोबतचं आमचं नातं तुटलं, परंतु येशू ते नातं पुन्हा जोडण्यासाठी या जगात आला. येशूनं आजारी लोकांना बरं केलं आणि असंख्य चमत्कार केले. एकाकी लोकांचं तो स्वागत करत असे. देवाच्या प्रीतीविषयी त्यानं लोकांना शिकवलं. त्याचं परिपूर्ण जीवन आम्हाला प्रीती कशी असते ते दाखवून देत. येशूनं कधीही पाप केलं नव्हतं, तरीही आमच्या पापांसाठी तो वधस्तंभावर मरण पावला, कारण तो आमच्यावर प्रीती करतो. हे कार्य करून देवासोबतचं आमचं नातं पुन्हा जोडण्याची देवाची योजना तो पूर्ण करत होता. 3 दिवसांनंतर येशू मेलेल्यातून पुन्हा जिवंत झाला. त्यानं मृत्यूचं आणि पापाचं सामर्थ्य नष्ट केलं. त्याच्या अनुयायांसोबत त्यानं वेळ घालवला, त्यांना शिक्षण दिलं. त्यानंतर तो स्वर्गात घेतला गेला. आता येशू सदा सर्व काळ जिवंत आहे. येशूनं आम्हाला एकटं सोडलं नाही. त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येकामध्ये राहण्यासाठी त्यानं त्याचा पवित्र आत्मा पाठवला आहे. देवानं आम्हाला ज्या मार्गानं जगण्यासाठी बनवलं होतं, त्याच मार्गात चालण्यासाठी हा पवित्र आत्मा आम्हाला सामर्थ्य देतो. एके दिवशी जेव्हा येशू परत येईल, तेव्हा देव सर्व काही पुन्हा एकदा परिपूर्ण करेल. तो नवीन पृथ्वी आणि नवीन स्वर्ग तयार करेल. जो कोणी येशूवर विश्वास ठेवतो तो सदा सर्व काळ त्याच्या सोबत राहणार. देव तुमच्यावर प्रीती करतो. त्यानं तुम्हाला अद्वितीय असं बनवलं आहे.
येशूवर विश्वास ठेवून येशूच्या मागं चालल्यानं देवासोबतचं आमचं तुटलेलं नातं जोडलं जातं. तुम्ही देवाच्या या गोष्टीचे भाग बनण्यास तयार आहात काय?